ठरलं तर मग या मालिकेच्या चार डिसेंबरच्या भागामध्ये सायली किचनमध्ये काम करत असते आणि पूर्णाजी डायनिंग टेबलच्या इथे बसलेली असते, पण पूर्णाजीचं लक्ष सगळं सायलीकडे असतं. सायलीला काही सुचत नसतं, तिने काही सकाळपासून खाल्लेलं नसतं आणि आता उदासपणे ती काम करत असते. पूर्णाजी हे सगळं पाहते तोपर्यंत विमल किचनमध्ये येते आणि सायलीताई द्या मी सगळं करते ना असं म्हणायला लागते. त्यावरती सायली म्हणते नको विमलताई मी करतीये सगळं. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते कसं आहे ना, म्हणजे नवरा सकाळी काहीच खाऊन न गेल्यामुळे बायकोने सुद्धा अन्नाचा एक कण पण नाही हा खाल्लाय आणि त्यामुळे अशी ही चिडचिड होत आहे तर, असं म्हणत पूर्णाजी आता एक टोमणा लगावते. सायलीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. एकतर सकाळी अर्जुन चिडून गेलेला असतो आणि त्यातच आता तिने काही खाल्लेलं सुद्धा नसतं. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ सुद्धा डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात अरे वा जावई बापू, अहो आलात तुम्ही, आत्ताच आम्ही तुमच्याबद्दल बोलत होतो. मग सायली आता दरवाजाकडे पाहते तर खरंच अर्जुन आणि चैतन्य हे दोघं जण आलेले असतात आणि त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात जावई बापू आज तुम्ही लवकर आलात. यावरती इकडे आता पूर्णाजी म्हणायला लागते मग काय, सकाळी नवरा रागवून गेलाय म्हणून बायकोने अन्नाचा कण नाही खाल्लाय आणि इकडे नवरा सुद्धा लवकर आलाय बघा, असं म्हटल्यावरती पूर्णाजी आणि आता मधुभाऊ एकमेकांकडे पाहतात आणि हसायला लागतात. अर्जुन विचार करायला लागतो म्हणजे मी सकाळी रागवून गेलो तर सायलीने काहीच खाल्लेलं नाहीये, यापेक्षा वेगळं प्रेमाचं साईन अजून मला काय पाहिजे आहे. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते अरे चैतन्य तू तरी काही खाल्लंस का? यावरती चैतन्य सांगतो पूर्णाजी मला सकाळी थालीपीठ खायचं होतं पण मला एकच तुकडा मिळाला, याला निघायची घाई होती ना म्हणून मला फक्त एकच तुकडा खाता आला, पण मी बाहेर गेलो ना त्यावेळेला सँडविचच्या गाडीवरती मी सँडविच खाल्लं. मी अर्जुनसाठी सुद्धा सँडविच आणलं होतं पण पण अर्जुनने सँडविच वगैरे काहीच खाल्लेलं नाहीये, ना थालीपीठ खाल्लंय सकाळचं ना सँडविच खाल्ले. पूर्णाजी म्हणते या नवरा बायकोच्या याच्यामध्ये आपण न पडलेलंच बरं. कसं आहे सकाळी एवढे पालकाचे थालीपीठ खमंग केलेले बाकी सगळ्यांनी खाल्ले पण ज्या बाईने केले तिच्या नवऱ्याने थालीपीठ टेस्ट पण नाही केले आणि रागावून तिच्यावरती तो निघून गेला. मग इकडे काय बायकोने सुद्धा दिवसभर काही खाल्लेलं नाहीये आणि आता नवऱ्याची वाट पाहत किचनमध्ये अजूनही थांबलेली आहे. आता अर्जुन आणि सायली दोघांनाही कळतं आणि आता सायली विचार करते म्हणजे सर सकाळी माझ्यावरती रागवून गेले, काहीही खाल्लं नाही, बाहेर पण काही खाल्लेलं नाहीये आणि अर्जुन विचार करतो की मी खाल्लं नाही म्हणून सायलीने सुद्धा बाहेर काही खाल्लेलं नाहीये किंवा घरात काही खाल्लेलं नाहीये. हे आता अर्जुनला समजतं आणि आता इकडे पूर्णाजी आणि मधुभाऊ या दोघांच्या मध्ये आता मीडिएटर बनतात आणि दोघांना सुद्धा आता एकमेकांच्या बद्दलच्या अपडेट्स देत असतात.
आता इकडे पूर्णाजी म्हणते, चल विमल, एक काम कर, मला ना आपल्या खोलीत घेऊन चल, जरा मी माझ्या खोलीत जाऊन इकडे आरामच करते कशी. मी भरपूर थालीपीठ खाल्लेत ना, अगदी थालीपीठ माझ्या अंगावरती आलेत. असं म्हणत पूर्णाजी आता इकडे आपल्या रूममध्ये निघते. मधुभाऊ म्हणतात, हो हो, मी सुद्धा माझ्या रूममध्ये जाऊन जरा आराम करीन म्हणतो. असं म्हणत मधुभाऊ सुद्धा आपल्या रूममध्ये निघतात. विमल, मधुभाऊ, पूर्णाजी सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून गेल्यावरती चैतन्य म्हणायला लागतो, हो हो, मी सुद्धा आता माझ्याच रूममध्ये जातो बरं, कारण मी सुद्धा खूप काही खाल्लेलं आहे. सँडविच खाल्लंय, थोडंसं थालीपीठ खाल्लंय, आता मला अजिबात भूक नाही आहे. असं म्हणत प्रत्येकजण आपापल्या खोलीत निघून जातो. त्यानंतर सायली एकटीच किचनमध्ये असते आणि अर्जुन आता इकडे डायनिंग टेबलच्या इथे असतो. अर्जुन विचार करतो, नाही नाही, काहीही झालं तरी सायलीला मला थालीपीठ खाऊ घातलंच पाहिजे. माझ्यासाठी त्या पण सकाळपासून उपाशी आहेत आणि आत्तापर्यंत ग्रीन साडी न नेसल्यामुळे रागवलेला अर्जुन मनातलं सगळं विसरून जातो आणि आता ताबडतोब तो किचनच्या दिशेने यायला लागतो. सायली किचनमध्येच उभी असते आणि ती रागावलेली असते. ती लटक्या रागाने अर्जुनकडे पाहत असते. तोपर्यंत अर्जुन तिकडे येतो आणि आता तिकडे असलेलं सगळं ब्रेकफास्टचं सामान तो डायनिंग टेबलवरती लावून ठेवतो. डायनिंग टेबलवरती लावल्यावरती तो किचनमध्ये पुन्हा येतो. किचनमध्ये आल्यावरती तो सायलीचा हात धरतो आणि आता सायलीने कमरेला खोचलेला पदर काढतो. त्यानंतर तिच्या हातामध्ये असलेला हात पुसण्याचा नॅपकिन बाजूला काढतो, सायलीचा हात धरतो आणि सायलीला घेऊन तो डायनिंग टेबलच्या इकडे जायला लागतो. सायलीसुद्धा कोणत्याही प्रकारचा विरोध करत नाही, कोणत्याही प्रकारचा प्रश्नसुद्धा विचारत नाही. तीसुद्धा अर्जुनच्या सोबत आता डायनिंग टेबलच्या इकडे निघते. अर्जुन सायलीचा हात हातात घेऊन तिला डायनिंग टेबलच्या इथे आणतो आणि आता सायलीला डायनिंग टेबलवरती बसवतो. त्यानंतर अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहायला लागतात आणि आता एकमेकांकडे पाहत एकमेकांना थालीपीठाचा घास भरवायला लागतात. थालीपीठाचा घास भरवत असताना अर्जुन विचार करतो, ग्रीन थालीपीठ, आता यापेक्षा अजून मला साईन काय पाहिजे आहे? म्हणजे दोन गोष्टी एकतर घडलेल्या आहेत. माझ्यासाठी सायलीने ग्रीन कलरचं थालीपीठ बनवलंय आणि सकाळी मला तेच खाण्यासाठी इतके वेळा सांगत होती, पण मी काही थालीपीठ खाल्लं नाही आणि त्यानंतर मी रागावून गेलो तर किचनमध्ये मी येईपर्यंत तशीच बसून राहिली आणि आता इथे माझ्यासाठी भुकेलेले आहेत. यापेक्षा वेगळं प्रेमाचं साईन मला काही पाहिजे का? उगाचच मी या सगळ्यामध्ये चिडचिड करत होतो, उगाचच मी रागवत होतो, पण हे प्रेमाचं साईन आहे आणि यापेक्षा अजून मला साईनची कोणत्या गरज नाही आहे. असं म्हणत अर्जुन स्वतःशीच खुश होत असतो. थालीपीठाचा छानपैकी तुकडा मोडतो आणि सायलीला भरवतो. ग्रीन थालीपीठ बघून अर्जुनचं ऑलरेडी मन खुश झालेलं असतं की नक्कीच मला ग्रीन कलर आवडतो म्हणून सायलीने या सगळ्यामध्ये ग्रीन कलरचं थालीपीठ बनवलेलं आहे.
असा विचार करत आता अर्जुन तिला थालीपीठ भरवतो. तोपर्यंत सायली आता मनात विचार करते, मी अजून प्रेमाचं कोणतं साईन शोधते आहे? म्हणजे जर का सकाळी अर्जुन सर का रागवले होते मला खरंच माहीत नाहीये. त्यांचा राग कोणत्या कारणासाठी होता काहीच कळलं नाही. मी सकाळी बनवलेलं थालीपीठ का खाल्लं नाही मला कळलं नाही. पण पण ज्या वेळेला ते ऑफिसला गेले त्यावेळेला दुसरं काहीही त्यांनी खाल्लेलं नाहीये आणि त्यांना घरी आल्यावरती जेव्हा समजलं की मी काहीच खाल्लेलं नाहीये तर त्यांनी इकडे आता माझ्यासाठी सगळा रागरुसवा सोडून मला प्रेमाने थालीपीठ भरवत आहेत. यापेक्षा मला वेगळं प्रेमाचं काहीही साईन नको आहे असं म्हणत दोघांनाही आपापल्या मनामध्ये जे काही शंका कुशंका असतात त्या एका घटनेमुळे सगळ्या शंका कुशंका त्यांचं निरसन होतं आणि सायलीसुद्धा अर्जुनला प्रेमाने थालीपीठ भरवते. फायनली सकाळपासून जे काही शीतयुद्ध चालू असतं किंवा दोघांच्यामध्ये जी काही भांडणं चालू असतात ती फायनली संपलेली असतात. एका गोष्टीमुळे पूर्णाजी आणि मधुभाऊंनी मध्यस्थी करत दोघांच्या मधली भांडणं पूर्णपणे संपवलेली असतात आणि दोघांनाही ज्या साईनची वाट असते पाहत असतात ते साईन मिळालेलं असतं. मग छानपैकी थालीपीठ एकमेकांना भरवल्यावरती दोघंजणं बराच वेळ एकमेकांच्या इकडे पाहत बसतात. सायली लाजत असते, अर्जुन पाहत असतो आणि दोघंजणं बराच वेळ आपल्या एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बसलेले असतात. सायली आणि अर्जुन हे त्यांचं छानपैकी रोमॅन्टिक आता डिनर चालू असतं. तोपर्यंत इकडे आता नागराज आणि प्रिया हे दोघंजणं खूप अस्वस्थ असतात. म्हणजे आजचा दिवस तर टळलेला आहे, पण फक्त आजचाच दिवस टळलाय, उद्याचं काय? त्यावरती आता इकडे नागराज म्हणत असतो, आज तर त्या आपण स्केच आर्टिस्टला काहीतरी हे करून पाठवून दिलंय. प्रतिमा वहिनीची तब्येतच बिघडली होती त्यामुळे आपल्याला हे सगळं पथ्यावरती पडलं. पण दरवेळेला ह्या अशा गोष्टी होणार नाहीत ना, दरवेळेला ही प्रतिमा अशी वागणार नाही ना. कधीतरी वेळ येईल ज्या वेळेला त्या स्केच आर्टिस्टकडून दादा नक्की स्केच काढून घेईल आणि मग मग आपलं काही खरं नाही. ते स्केच असणार आहे महिपतचं. महिपतचं स्केच ज्या वेळेला दादाच्या समोर येईल त्यावेळेला दादाला समजणार की तेवीस एक वर्षापूर्वी या अपघातामध्ये महिपतचा हात होता. इतकंच नाही तर महिपतने प्रतिमा वाचली होती, तिला या सगळ्यामध्ये सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये जाळण्याचा प्रयत्न केला. हे ज्या वेळेला दादाला समजेल ना त्यावेळेला आपलं काही खरं नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे मह महिपतचं काही खरं नाही, पण महिपतबद्दलची माहिती मिळाल्यावरती आपण तरी कसे काय जिवंत राहणार?
सांग. कारण महिपतच्या विरोधात माहिती मिळाली तर तो आपल्याला सुद्धा जिवंत ठेवणार नाही. त्यामुळे जर आपल्याला आपली मान वाचवायची असेल तर सगळ्यात पहिलं महिपतला वाचवणं आवश्यक आहे. नाहीतर तू आणि मी आपण दोघं पण जेलची खडी फोडायला कमी नाही होणार आपल्याला. प्रिया म्हणते, तुमचं मला माहीत नाही आहे, माझं आयुष्य आत्ता कुठे सुरू झाले, वय काय आहे माझं, या सगळ्यामध्ये मी जेलमध्ये जाणार? अजिबात नाही. एक लक्षात ठेवा, मी कोणत्याही प्रकारे जेलमध्ये जाणार नाहीये. नागराज म्हणतो, मग काय करणार आहेस? ज्या वेळेला स्केच आर्टिस्ट येईल त्यावेळेला काय करणार स्केच काढल्यावरती? प्रिया म्हणते, काहीतरी उपाय करायला पाहिजे, तुम्ही आठवा काय करायचं ते. यावरती नागराज सांगायला लागतो, एक काम करायचं, तो उद्याचा स्केच आर्टिस्ट इकडे यायच्या आधीच आपण जर का प्रतिमाचं काम केलं तर, म्हणजे तो यायच्या आधीच जर का आपण प्रतिमाला संपवलं तर हा एकमेव उपाय आपल्याच्या समोर आहे. कारण या सगळ्यामध्ये जर का तो स्केच आर्टिस्ट आला आणि प्रतिमाने जर का काही त्याला सांगितलं, ते स्केच बनलं, मग आपण काही करू शकत नाही. म्हणून ते स्केच बनायच्या आधीच आधीच जे काही आहे ते आपल्याला करायला पाहिजे. प्रिया सांगते, ठीक आहे, काय करायचं ते तुम्ही सांगा. त्यावरती मग मात्र नागराज म्हणायला लागतो, एक काम करायचं, हिला ना आजच्या जेवणामधूनच आपण असं काहीतरी द्यायचं की ज्याच्यामुळे हिची ना पूर्णपणे आयुष्यातून ही उठेल आणि आता हिचा खात्मा होईल. प्रिया म्हणते, ठीक आहे, मग आजच रात्री आपण हे काम करायला पाहिजे. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये तयार होते हे काम करण्यासाठी आणि काहीही झालं तरी आता प्रतिमाला संपवण्यासाठी. मग प्रिया जेवण तयार करते. त्या जेवणामध्ये आता प्रियाने काहीतरी असं मिसळलेलं असतं की ज्याच्यामुळे प्रतिमाच्या जीवाला धोका होईल. तोपर्यंत प्रतिमा आपल्या रूममध्ये असते. प्रतिमा रूममध्ये असते तोपर्यंत प्रिया तिकडे येते. रविराज सुद्धा तिकडे बसलेले असतात आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, आई अगं तू काहीतरी थोडंफार जेवून घे बरं. यावरती प्रतिमा सांगायला लागते, नाही नाही, मला भूक नाही आहे, मला खरंच जेवायचं नाही आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ प्रिया, तन्वी, तू नको तिला फोर्स करूस, तिला जर का जेवायचं नसेल तर तिला फोर्स करून काहीही उपयोग नाही आहे, तिला तिच्या ह्याच्यामध्ये शांतपणे बसू दे. प्रिया म्हणते, बाबा असं कसं, आईने काहीच खाल्लेलं नाही आहे ना, त्यामुळे तिला थोडंसं खायची गरज आहे. काहीही झालं तर तिची तब्येत बिघडेल ना, कळतंय का तुम्हाला बाबा, थोडंफार तरी तिला खाऊ दे. यावरती प्रतिमा सांगायला लागते, नको तन्वी, तू खरंच मला आग्रह करू नकोस, मला या सगळ्यामध्ये जेवण काही जाणार नाही आहे आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे. प्रिया म्हणते, आई असं काय करतेस, मी बनवले म्हणून तू जेवण नाही का जेवणार? म्हणजे मी इतक्या आवडीने जेवण बनवलंय तर थोडंसं तरी तू खा ना.
ठीक आहे, तुला माझ्या हातचं नाही का खायचं आहे? यावरती नागराज म्हणतो, खरंच वहिनी, जर का तन्वीने या सगळ्यामध्ये इतक्या प्रेमाने जेवण बनवले, तुझी इच्छा नसताना सुद्धा थोडंफार तरी तू खा ना, मुलीच्या प्रेमाखातर काहीतरी खा. असं म्हणत ज्या पदार्थामध्ये काहीतरी मुलीनेच मिसळले ते आता खाण्यासाठी इकडे तिला नागराज सांगत असतो. मग मात्र आता प्रतिमा ला काही बोलता येत नाही. तोपर्यंत नागराज अजून एक युक्ती करतो आणि तो म्हणतो, ठीक आहे, तुला जर का तन्वीच्या हातून काही खायचं नसेल तर ना मी एक काम करतो, मी सुमनला सांगतो, म्हणजे कुणाच्या का हातचं होईना पण थोडंफार तरी तुझ्या पोटात काही गेलं पाहिजे, नाहीतर नाहीतर या सगळ्यामध्ये तुझी तब्येत बिघडेल. थांब, मी सुमनला बोलवतो, मी सुमनला बोलवून आणतो आणि तुझ्यासाठी काहीतरी जेवण बनवतो. मग प्रतिमा म्हणते, नाही नाही, नको नको, सुमनला उगाचच इतक्या रात्री त्रास देऊ नका, बिचारी दिवसभर काम करत असते आणि आत्ता कुठे थोडीफार तिला झोप लागली असेल, तर या सगळ्यामध्ये उगाचच तिला उठवू नका, तिला उठवल्यामुळे तिला उगाच त्रास होईल. ठीक आहे, मी ह्यातलंच जेवण जेवते. असं म्हणत प्रतिमा बिचारी आता सुमनला त्रास नको किंवा या सगळ्यामध्ये आता मात्र सुमनला उठवायला नको म्हणून ती आता जे प्रियाने जेवण आणलेलं आहे ते जेवण जेवण्याचा प्रयत्न करते आणि थोडं थोडं करत ती आता बरंचसं खायला लागते. प्रिया आणि नागराज दोघंजण एकमेकांकडे पाहतात आणि चला इथपर्यंत तरी आपलं काम फत्ते झालेलं आहे. प्रतिमा एक एक करत थोडं ठेवण्याचा प्रयत्न करते, पण प्रिया सांगते, आई तुझी औषधं वगैरे चालू आहेत की नाही, त्यामुळे हे थोडंसं जेवण पण सोडायचं नाही, सगळं जेवण जेव. आता प्रियाने त्या जेवणात काय मिक्स केले हे मात्र प्रतिमाला किंवा रविराजांना काहीच माहीत नसतं, ते फक्त नागराज आणि प्रिया या दोघांचंच गुपित असतं. म्हणून दोघं जण आता विजयी मुद्रेने एकमेकांकडे पाहत असतात आणि फायनली फायनली प्रतिमा नावाचं वादळ आपण एका क्षणात संपवून टाकले असं एकमेकांकडे पाहत आता इशारा करत असतात. प्रतिमा बिचारी आपल्या ह्या नालायक मुलीची कर्तृत्व माहीत नसल्यामुळे सगळं जेवण संपवते आणि आता रविराज सुद्धा तिला सगळं जेवण संपवण्याचा आग्रह करत असतात. हे दोघं जण मात्र आता आपण काहीतरी जग जिंकल्याच्या आनंदामध्ये प्रतिमाकडे पाहत असतात. प्रतिमा बिचारी काहीच माहीत नसल्यामुळे ते सगळं संपवते, प्लेट रविराजांकडे देते आणि रविराज म्हणतात, प्रतिमा तू झोप बरं, आता काही गोळ्या घ्यायच्या असतील त्या गोळ्या घे आणि झोपून जा. यावरती प्रिया म्हणते, आई मी एक सांगू का, आजच्या आज तरी तू खाली नको झोपूस, तुला जरा भीती वाटतीये ना, तुझी जरा तब्येत बरी नाहीये ना, तू एक काम कर ना, तू इकडे माझ्याच बाजूला झोप, आजच्या दिवस तरी तू खाली काही झोपायला जाऊ नकोस, तू इथेच झोप, म्हणजे रात्री तुला काहीही लागलं तरीसुद्धा तुला मला सांगता येईल, आई इथेच झोप तू, असं म्हणत प्रिया हट्टाला पेटते, जेणेकरून तिला आता रात्रीत प्रतिमाचं काम तमाम करता येईल. प्रतिमा सांगत असते, नको ग, मला इथे झोप नाही येणार, मी निवांतपणे खाली झोपेन ना.
पण प्रिया काही ऐकत नाही. प्रिया सांगते, नको आई, अगं तू नेहमीच खाली झोपतेस, पण आज कसं आहे, आज तू घाबरलेस ना, तुला काहीही वाटलं तरी मी तुझ्या बाजूला आधार बनून उभी असेल ना, प्लीज आई ऐक ना माझं, तू झोप नाही ते. आता प्रतिमाचा नाईलाज होतो. आपल्या मुलीच्या हट्टापुढे प्रतिमाला काहीच बोलता येत नाही आणि मग ती सांगते, ठीक आहे मी झोपते इथे. असं म्हणत प्रतिमा आता इकडे प्रियाच्याच बेडवरती झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो. अर्जुन रूममध्ये येतो, सायली रूममध्ये येते, अंथरुणं घालण्याची तयारी करत असते आणि सायली मराठी गाणं गुणगुणायला लागते. सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, शब्द कधी कळणार तुला वेड्या या मनातला. हे गाणं छानपैकी आता सायली म्हणत असते आणि अर्जुन विचार करतो, हल्ली तर सायली सारखंच गाणं गुणगुणायला लागलेले आहेत. त्या दिवशी सुद्धा आता कितीतरी मराठी गाणी गुणगुणत होत्या. कदाचित ही सगळी गाणी माझ्यासाठी आहेत का? म्हणजे हे आज पण गाणं जे गात आहेत ते माझ्यासाठी आहे का? या गाण्यात तर स्पष्टपणे त्या आपलं मत मांडतायत की त्यांच्या मनात माझ्याविषयी प्रेम आहे आणि ते प्रेम मला कळत नाहीये, असं स्पष्टपणे त्यांच्या या बोलण्यातनं मला दिसतंय. मग त्या दिवशी सुद्धा त्या मला हीच हिंट देण्याचा प्रयत्न करत होत्या का? नक्कीच. पण त्या दिवशी मग इतकी कठीण गाणी का बोलत होत्या? जर का त्या दिवशी सुद्धा नॉर्मल गाणी बोलल्या असत्या तर कदाचित मला कळलं असतं ना की यांच्यासुद्धा मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे ते. मग मी या सगळ्यामध्ये आता त्यांचं म्हणणं ऐकून त्यांना रिप्लाय दिला असता ना. असं म्हणत अर्जुन आता खूपच खुश होतो की सायली आपल्यासाठी गाणं गात आहे, सायली आपल्या मनातली गोष्ट जाणून घेण्यासाठी उत्सुक आहे. नाही नाही, आता मला एक पाऊल पुढे टाकलंच पाहिजे. असं म्हणत अर्जुन सायलीकडे पाहत असतो, पाहत असतो, एकटक पाहत असतो, सायलीच्या अधिक जवळ जात असतो, अधिक प्रेमात पडत असतो आणि फायनली सायलीच्या गाण्याचा अर्थ त्याला कळालेला असतो. तोपर्यंत सायलीसुद्धा अर्जुनकडे पाहत असते आणि ती विचार करते, नाही मला साईन जे हवंय ते साईन मला मिळालेलं आहे. अर्जुन सर कितीही रागावले, कितीही चिडले तरीसुद्धा त्यांचं माझ्यावरचं प्रेम हे आता या प्रत्येक गोष्टीमधून दिसून येत आहे आणि ते मला इग्नोर करून चालणार नाही आहे. असं म्हणत सायली खुश, अर्जुन खुश. तोपर्यंत अर्जुन आता इकडे बेडवरती येतो. बेडवरती आल्यावरती तो सायलीकडे पाहायला लागतो. सायलीकडे पाहत असताना तो आता इकडे सायलीला अंथरूण लावण्यासाठी, मध्ये उशा लावण्यासाठी किंवा अजून सगळे गोष्ट करण्यासाठी मदत करत असतो. सायली जे काही करत असेल ते सगळं काम वाटून घेतो, मध्ये उशा ठेवतो, सायलीचं पांघरून देतो. दोघं एकमेकांकडे पाहत असतात. सायली पाहतच बसते, अर्जुन सर आपली मदत करत आहेत आणि आता आपल्याला काही हवं नको ते सगळं पाहत आहेत. सायली आणि अर्जुन फायनली एकमेकांना इशारा देऊन मोकळे झालेले असतात की माझं तुझ्यावरती प्रेम आहे. दोघंही जण एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत सायली तिकडून उठते आणि अर्जुन एकटक तिच्याकडे पाहत असतो.
जे काही छोटं मोठं काम सायली करत असेल त्याच्याकडे टोकून टोकून अर्जुन पाहत असतो, इकडे तिकडे पाहत असतो, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्याला आता सायलीकडून काहीतरी हिंट हवी असते. पण या गडबडीत त्याने पुस्तक उलटं पकडलेलं असतं आणि एकदम नजरेच्या कोपऱ्यातून हळूहळू गुपचूप गुपचूप तो सायलीकडे पाहत असतो आणि सायली पण तेच करत असते. तिचं जे काही काम चालू असतं त्या कामाकडे लक्ष कमी आणि तिचं अर्जुनकडे लक्ष जास्त. आणि त्यावेळेला ती पाहते की अर्जुनने चक्क पुस्तक उलटं पकडलंय. सायली वाकून पाहते, अरे बापरे, उलटं पुस्तक कसं काय यांना वाचता येते असं म्हणत सायली आता अर्जुनच्या इथे येऊन उभी राहते. आणि अर्जुन सर, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? अर्जुन म्हणतो, हो विचारा की. यावरती सायली आता म्हणायला लागते, मला फक्त एकच गोष्ट सांगाल का, हे असं उलटं पुस्तक तुम्हाला कसं काय वाचता येतं? असं म्हटल्यावरती अर्जुन गडबडतो आणि आता उलटं पुस्तक, सॉरी सॉरी, अर्जुनच्या लक्षातच येत नाही की सायलीकडे बघण्याच्या नादामध्ये आपण पुस्तक उलटं पकडलंय, सुलटं पकडलंय, काय केलंय. तो पूर्णपणे प्रेमामध्ये वेडा झालेला असतो. आणि आता सायली मात्र हसत असते. सायलीला या सगळ्यामध्ये अर्जुन सरांच्या या छोट्या मोठ्या गोष्टीची खूप गंमत वाटत असते. आता फायनली तो दिवस येतो. लग्न झाल्यापासूनचा हा दुसरा वाढदिवस असतो. हा वाढदिवसाचा दिवस म्हणजे अर्जुनचा वाढदिवस आणि त्याच दिवशी सायली सायली आता आश्रमात गेलेली असते. अपघाताच्या नंतर सायली आश्रमात पोहोचलेली असते. हा तोच दिवस ज्या दिवशी तेवीस चोवीस वर्षापूर्वी सगळी समीकरणं बदललेली असतात. तेवीस चोवीस वर्षापूर्वीची गोष्ट आणि या सगळ्यामध्ये समीकरणं बदलत अर्जुन आणि सायली नियतीमुळे पुन्हा एकत्र आलेले असतात. आता मात्र कल्पना परत आलेली असते. कल्पना बाहेरून परत येते आणि त्यानंतर अर्जुन सायलीचा एकाच दिवशीचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी सगळ्यांनी खूप खूप छान सरप्राईज केलेलं असतं. हॅपी बर्थडे अर्जुन सायली असा छानपैकी केक आणलेला असतो. आणि मग आता इकडे दोघंजणं केक कापण्यासाठी खाली येतात. सरप्राईज म्हणून सगळेजण बोलवतात. सायली केक कापायला लागते, पण त्या दिवसाच्या गोड कडू आठवणी तिच्या डोळ्यामध्ये आता दिसायला लागतात. तिला या सगळ्यामध्ये काही गोष्टी आठवायला लागतात, काही गोष्टी तिला या सगळ्यामध्ये आता पुन्हा रिकॉल व्हायला लागतात. आणि याचाच परिणाम असा होतो की सायलीला त्या दिवशी दरवर्षी जशी चक्कर यायला लागते तशी चक्कर यायला लागते. सायली केक कापत असते, पण तेव्हाच तिला अचानकपणे अस्वस्थ होतं. अस्वस्थ होता होता सायली एका बाजूला येते. एका बाजूला आल्यावरती तिचा तोल जातो, तिला चक्कर येते, ती खाली कोसळते. कुणालाच काही कळायच्या आधी सायली खाली कोसळलेली असते. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहतच बसतो. सायली काय होतंय, सायली काय होतंय असं म्हणत तो सायलीकडे पाहतो. तोपर्यंत सायली खाली कोसळलेली असते. बेशुद्ध पडलेल्या सायलीकडे सगळेजण पाहतात. काय झालं सायली वहिनी, काय झालं सायली वहिनी म्हणून सायलीकडे सगळेजण उठवायचा प्रयत्न करतात.
या सगळ्यामधून एकाच दिवशीचा वाढदिवस, मधुभाऊ त्या दिवशी तिकडे हजर आणि त्यानंतर सायलीच तन्वी आहे या सत्याचा होणारा उलगडा, हे सगळं या सगळ्यामध्ये आता मात्र बाहेर येणार आहे आणि आता प्रियाचं भांडं फुटणार आहे. पण या सगळ्यामध्ये अजून काही नवीन टर्न ट्विस्ट येणार का हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.